नमस्कार, ई टी व्ही भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात न्यूज टाईम. ज्येष्ठ भाजपा नेते Lal Krishna Advani यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून दिली माहिती. मोदींनी अडवाणींना भेटून केलं अभिनंदन. अत्यंत नम्रतेनं आणि कृतज्ञतेनं मी आज मला प्रदान केलेला भारतरत्न स्वीकारतो, अडवाणींची प्रतिक्रिया. म्हणाले, हा केवळ एक व्यक्ती म्हणून माझ्यासाठी सन्मानाचाच नाही, तर मी आयुष्यभर माझ्या क्षमतेनुसार सेवा करण्यासाठी केलेल्या आदर्श आणि तत्वांचाही सन्मान. भाजपा आमदारानं शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यावर पोलीस चौकीतच केला गोळीबार. उल्हासनगरमध्ये शुक्रवारी रात्री उशिरा घडली घटना. शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड गंभीर जखमी, शरीरातून काढल्या तब्बल सहा गोळ्या. गोळीबार करणाऱ्या भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी सांगितलं कारण. म्हणाले, पोलीस ठाण्याच्या दारात मुलाला धक्काबुक्की करून माझ्या जागेवर केला जबरदस्तीनं कब्जा. या सर्व गोष्टीचा मनस्ताप झाल्यानं केला गोळीबार. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्या गोळीबारावरून विरोधकांची सरकारवर जोरदार टीका. म्हणाले, राज्यात कायद्याचं राज्य राहिलं नाही. राऊत म्हणाले, गोळ्या झाडणारा भाजपाचाच आणि गृहमंत्रीही भाजपाचेच. महेश गायकवाड यांच्या गोळीबारानंतर उल्हासनगरमध्ये तणाव. गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले उच्चस्तरीय चौकशीचे आदेश. मराठा आंदोलक Manoj Jarange आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ओएसडी यांच्यात बंद दाराआड चर्चा. अंतरवली सराटीत सुमारे चार तास झाली बोलणी. प्रभू रामाच्या वनवासाचा यात्रा मार्ग आणि त्याचा इतिहास जगासमोर आणणार. भाजपा युवा मोर्चाच्या डिजिटल सेलनं विशेष यात्रेचं केलं आयोजन. प्रवास मार्गावरून दीडशे युवक अयोध्येत पोहोचणार. जॉर्डनच्या हल्ल्यात प्रत्युत्तर देताना अमेरिकेचा सिरिया आणि इराकमधील पंच्याऐंशी ठिकाणांवर जोरदार बॉम्ब हल्ला. इराणच्या कुड्स फोर्सला केलं लक्ष्य. हल्ल्यात अठरा इराण समर्थक दहशतवादी ठार. भारत आणि इंग्लंड यांच्यातील विशाखापट्टणम येथील दुसऱ्या कसोटीत सलामीवीर Yashasvi Jaiswal चं द्विशतक. अवघ्या दोनशे सत्याहत्तर चेंडूत द्विशतक पूर्ण करत मोडले अनेक विक्रम. अभिनेत्री आणि मॉडेल पूनम पांडेच्या मृत्यूची बातमी ठरली स्टंटबाजी. पूनमनं एक व्हिडिओ शेअर करून सोशल मीडियावर केलं स्पष्टीकरण, जिवंत असल्याची दिली माहिती. न्यूज टाईममध्ये इथंच थांबूया. लेटेस्ट अपडेटसाठी लॉग इन करा E T V Bharat dot com.